राधानगरी तालुक्यातील करिवडे गावच्या हद्दीत शुक्रवारी दुपारी एका खाजगी शेत जमिनीला आग लागली. या आगीत 1 हेक्टर क्षेत्र जळून खाक झालंय. दरम्यान ही आग राधानगरी अभयारण्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता लक्षात घेऊन वन्यजीव विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून आग विझवली. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. राधानगरी अभयारण्य क्षेत्रातील करिवडे गावच्या हद्दीत एका जमिनीला शुक्रवारी दुपारी आग लागली होती. उन्हाचा तडाखा आणि वाळलेलं गवत यामुळे आगीनं रौद्ररूप धारण केलं. 1 हेक्टरमध्ये ही आग पसरली. दरम्यान आगीची माहिती वन्यजीव विभागाला मिळताच वनपाल सुरेश पटकारे, वनरक्षक आकाश कुंभार, अशोक पाटील, तानाजी मिसाळ यांनी घटनास्थळी भेट दिली. कडाक्याच्या उन्हात आगीजवळ जाऊन आग विझवणं म्हणजे जीव धोक्यात घालण्याचा प्रकार होता. मात्र शेजारीच अभयारण्य क्षेत्र असल्यानं आग विझवणं गरजेचं होतं. ही बाब लक्षात घेऊन जीव धोक्यात घालत वनकर्मचाऱ्यांनी आग विझवली. त्यामुळं पुढील अनर्थ टळला.